मित्रांनो, दोन नंबरचा मानकरी वस्ताज आणि एक आणि दोन नंबरचे मानकरी आमचे ड्रायव्हर आहे मित्रांनो, ऋषी ड्रायव्हर. आज एक नंबरची पण गाडी, एक नंबरची गाडी त्यांनी आणली आणि दोन नंबरच्या गाडीला मला वाटतं सेमीला पात्र क- कसं?
हो, सेमीला गाडी आणलेली, पण आता दोन सेमी पास झाल्यामुळे ना अं, ह्याच्यावरती ड्रायव्हर भालूला बसवला आणि ते.
हा. बर. आणि कंटिन्यू भालू सांगतो या गाडीला.
हो हो हो.
बर. आज कसा योग आलाय हा? नाही.
आला मैदानात आलो की सुनील म्हणला गाडी आणायची आहे.
बर.
त्या शब्दाला मी कधी नाही म्हणतच नाही मी.
काय म्हणताल सुट्टीबद्दल, काय सांगताल गाडी?
सुट्टीचा ते चप्पल चित्ताच म्हणतोय मी तर.
बर.
हो.
म्हणजे अं, पापणी लवस तर काय गोष्टी म्हणजे अं, तर मित्रांनो,
हो हो. ते त्याच्या कुठनं तर कधीच बैल असा ह्याटा सुटत नाही माझ्या नजरेत तर.
हम्म.
आता जेव्हा जेव्हा मी गाडीवर आहे तेव्हा तेव्हा तो सुटेला, म्हणजे माझी पसली पण वासर तो सुटतो.
बर, मला वाटतं जे टाकाटाकीत मार खा खात असेल ते त्या गाडी जर अं, सुनील सोळ्यान सोडली तर मला वाटते <laughs> लागलीच गाडीची शंभर टक्के.
हम्म. शंभर टक्के, कारण अं, असे की त्याच्या कुठनं खालनं तर गाडी कधी कमी हल्लतच नाही.
बर.
हो.
बैलाबद्दल काय सांगसाल?
बैल काय नाही, नादच ना. मी फर्स्ट टाइम बैल हाणला, पण खरंच इर्षेचा हत्यार म्हणायचं तर वस्ताच.
हम्म. बर. काय सांगचाल अं, बैलाच्या मालकाचा आणि
मालकाचं नाव प्रकाश गाडगे, स्वप्नील कंचे आणि दीपक मोरे दिगंजे.
बर.
आणि बैलाचं नाव वस्ताद.
बर. मित्रांनो, पाचवडचं मैदान आणि लोकांना वाटत पण नव्हतं, मोठी गाडी होती, लोकांना वाटत पण नव्हतं बाबा सेमी काढेल गाडी, पण अं, ह्या बैलांना म्हणजे ईर्ष्येच हत्यार काय म्हणायचं तर आज अं, पाचवडचं मैदान म्हणजे आटीतटीचं मैदान, एक प्रकारे गावचं मैदान आणि त्या गावच्या मैदानात सेमी चांगल्या गाडीत काढला होती.
आणि विशेष म्हणजे पाचवडच्या मैदानाच्या दोन दिवस आधी बैल पूर्ण वीक होता, म्हणजे पंधरा दिवस त्याला सलाईन चालू होत्या.
हम्म. हम्म.
गावचं मैदान पडलं होतं ना, आपणच मैदान ते घेतलं होतं म्हणून आपण पायरा केला होता. ज्या दिवशी गट काढायचा त्या दिवशी नऊ वाजता पायरा झाला होता.
कोणी दिलता पायरा करून?
अमित पाटील स्वप्ने.
बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, मला वाटतं अमित पाटील, मला वाटतं माझ्या बशीच होती, सांगितलं त्यांनी आज पायरा करून दिला. धनाभाऊ, आज अं, श- काय पण घडू शकतं, ही मोठी जरी गाडी असली तरी.
हो, शंभर टक्के त्यांनी मला खात्री दिली होती.
ब- बैलाचं, ह्या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की कधी काय करेल ते सांगता येत नाही.
नाही नाही, अं, बैल पहिला फेरा जरा मापात काढतो, पण दुसरा पहिला आम्हाला गट निघाला का नाही, दुसऱ्या फेऱ्याला आम्ही गोलालात राहणारच, एवढी गॅरंटी आहे बैलावर.
हम्म. हम्म. राहिली पाहिजे गाडी. बर. आज सुद्धा आज सुद्धा मला वाटतं गाडी अं, दोन नंबर केला पण टाकाटाकीतच केला.
दोन नंबर केला, पण सेमीला गाडी चांगली पळाली, गटाला पण चांगली पळाली आणि फायनलला जरा गाडी मोठी म्हणल्यानं इकडे तिकडे राहणारच थोडं.
हम्म. हम्म. बर. मित्रांनो, बाजीराव आणि पुष्पराज एक नंबरातलीच गाडी आहे ती पण. आणि सुट्टीचा चपळ चित्ता, म्हणजे आता चपळ चित्त आणि म्हणजे प्रत्येकाला चपळ चित्त म्हणणं बरोबर नाही, पण बघितलंय माणसाने की बाबा ह्यो माणूस कधी आज आज काय अशी गाडी गणली नाही बरं कधी या माणसाने.
एकनिष्ठ सुट्टी मेकर आमचा म्हणलं तर सुनील सुळे.
बर.
ह्या ह्या म्हणजे माझ्या शब्दाला त्यानं स्वतःच्या गाड्या पाचवड मैदानात पण आणि इथं पण स्वतःची गाडी त्यानं सोडली नाही, पण आपल्या वस्ताची गाडी सुटली.
काय हो सांग हं. बर.
म्हणजे एवढा विश्वास आता त्याच्यावर आहे की ते सांगेल तीच नियोजन करतो पण. आणि म्हणजे म्हणते ते ना सुट्टीचा खरंच चपळचित आहे का तर आहे तो.
बर. मला वाटतं सुट्टीत झालेली पण लोकांना कळून देत नाही, जाग्यावर आणि हात सोडून दिलेला माहित नाही बैलाला सुद्धा. आणि बैल सुद्धा काय ह्या विषयी काय सांगता?
बैलाचा काय विषयच नाही, बैल खाली किती जरी कमी लावला तर बैल सुटतोच. पण बैलाचा विषय काय आहे, अं, बैल खाली मुरून उभा राहतो, ते माणसांना वाटतं बाबा बैल सरतोय तासाकडं, पण तसा विषय नाही. बैल जेवढा मुरणार तेवढा बैल खाली जाणार.
म्हणजे टपून बसल्या का जागी परत?
हा, ते पण बैलाचा बैल किती बी असा फारा टाकून उभा, पुरा तासात जरी उभा केला तर बैल अजून मी जसं जेव्हापासून सुटतो तेव्हापासून बैलांना तास नाही शिवलं.
बरं, आज दोन नंबर झाला आणि पायऱ्या जाऊन बऱ्यापैकी नियोजन तुम्ही करता.
हो, पैरे बी करतो नियोजन. आ-
काय सांगताल आजच्या दोन नंबराविषयी काय सांगताल?
नंबरा विषयापेक्षा बैल गुलालात राहणं हीच लय महत्वाचं आहे. मग शेवट त्यानं किती बी करू द्या, काय अडचण नाही. आणि त्या प्लस मध्ये कसं आहे, इज्जत ठेवली बैलाला आमच्या भागात.
बर.
बैल भागात बैल बाहेर मार खायला गाठाला, पण बैल भागात नाही मार खात.
भागात मला वाटते पाचवडचं मैदान ह्या भागा शेटच्या आणि जिथं सांभाळा आहे बैल त्या भागातलं मैदान, दोन्ही पण मैदानात राहिला बैल.
हो, शंभर टक्के राहिला.
हम्म.
मला एकच सांगायचं आहे, मी हे पण पायरा करायसाठी आहे ना, म्हणजे माझं नियोजन होतं आज लिमसोडला पळायचं ओपनला.
हम्म. हम्म.
मी मागच्या आठ दिवस झालं बैल आता सात मैदान पळालोय मी, सात मैदानापैकी पाच मैदान गुलालात आहे मी.
हम्म.
कडेनं तुम्ही कोणची पण गाडी असू द्या, कडेचा म्हणजे पब्लिकचा बेताडच आहे. मी सात दिवस लिमसोडच्या मैदानासाठी मी पायरा बघतोय, पण मला पायरा भेटला नाही.
हम्म.
आणि योगायोग काल लास्ट म्हणजे काल सकाळी माझा पायरा म्हणजे अं, सागर मदनेने करून दिला लेंगरेच्या.
हम्म. बर.
ते म्हणले पळवा तुम्ही, शंभर टक्के तुमची गाडी राहणार. आणि त्यांच्या शब्दावर आपण बैल आज पळवलाय आणि आज आपल्याला पण यश आलंय की आपण दुसरा नंबर केला त्यांच्या ह्याच्यावर.
सागर मधने म्हणल्यानंतर एक अं, बैलगाडी शर्यती क्षेत्रातला मला वाटतं एक प्रकारे अं, कुठला बैल किती पळतोय ह्या गोष्टी म्हणजे एक अं, नियोजनाचा बादशाह म्हणायला लागलं.
नियोजनाचा बादशाह मला कालच त्यांनी सांगितलं होतं, बैल त्या वासराबरोबर बैल जर पळाला पहिला किंवा दुसरा तुम्ही करणार, हे शंभर टक्के मी तुम्हाला आता सांगतो.
काय बैलाबद्दल?
नाही, बैल चांगला पळाला, गट सेमी चांगला पळाला. आमच्या ऋषीनच गाडी आणली, बैल चांगला पळाला. आणि फायनल तर काय आता टाकाटाकीत एक दोन झालं. ऋषी ड्रायव्हरचं बी वस्ताचं बी हार्दिक अभिनंदन, त्यांच्या मालकांचं, सुट्टी मेकर सुनील सोय, सगळ्यांचं अभिनंदन.
बर. बैल अं, म्हणजे जेवढा बैल म्हणजे पब्लिक लागेल तेवढा जास्त पळतो.
होय होय, बैल इर्षीच हात्यार आहे, बैल खट्टच पळतो, बैलाचा काय विषयच नाही.
हम्म. कुठनं घेतलेला हो तुम्ही बैल ह्यो?
बैल म्या घेतलाय अं, संभाजीनगरमधनं.
बर.
त्याने मला तेव्हा सांगितलं होतं की दुई खांदी पब्लिक आहे आपलं, उजवी खांदी डावी खांदी पब्लिक आहे, त्याचा काही विषयच नाही.
हम्म. बर.
गाडी बैल बघितला होता, आपणच बघितला होता.
कोणी बघितलेला बैल ह्यो?
आणि जोडीदार अं, बाळू नेवरे, बाळू नाना नेवरे आणि प्रतिमेशनं बघितला होता बैल.
हम्म. बर. बर.
आणि सूरज पवार आहे त्याने, आपण त्यांच्या गोष्ट त्यांच्या सांगण्यावरनं गेलो होतो बैल घ्यायला. तिथं बैल घेतला ना आल्यावर आपण दुसऱ्या मैदानात कारगिल बरोबर नंबरात राहिलो.
किती अं, मला वाटतं कितीला घेतला बैल तुम्ही?
बैल आपण घेतला आता सात लाख एकावन्न हजार रुपयाला घेतला होता तिथं.
बर.
आणि आपण आता लगातार आपण सात मैदानामधल्या पाच मैदानात गुलालात आहे.
बर, सगळ्यात महत्वाची गोष्ट पाचवडच्या मैदानात गुलालात आहे तुमचं, जिथं म्हणजे एक प्रकारे अं, वाटत होतं की बाबा एवढं सगळ्यांनी मोठं मोठं पैरं केलं, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला पायरा नव्हता.
पायरा नाही. शेव म्हणजे सांगतोय काय, चिट्ट्या काढायला बसलो त्या टायमाला माझा पायरा फिक्स झालाय. तर चिट्ट्या टाकून ठेवल्या होत्या, हो चिट्ट्या टाकून ठेवल्या होत्या.
चिट्ट्या टाकून ठेवलेला आहे, जाऊ दे काय होत नाही.
शेवटच्या क्षणी म्हणजे अमित पाटलानं एवढं मोठं सहकार्य केलं, आपण त्यांचा त्यांचा शब्द पण मोडत नाही.
बर.
म्हणजे त्याने आम्हाला त्यांनी सांगायचं ना आपण ते बैल घालायचा, असा आपला श- म्हणजे त्याने आपल्यासाठी एवढं केलं.
म्हणजे एक नियोजन अमित पाटलानं करायचं म्हणजे पुढे उभं राहून बघणारा माणूस आहे, कुठलं वासरू किती पळते काय.
हो शंभर टक्के शंभर टक्के माणूस अं, तो नियोजन म्हणते ते ना, नियोजन खट्ट करतो माणूस तो.
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ऋषी ड्रायव्हर तुम्ही बोलला, भालू ड्रायव्हर विषयी काय बोलचाल?
दोन्ही पण ड्रायव्हर माझ्या घरच्या गतच आहेत.
बर,
बालू ड्रायव्हर पण मला काकाच म्हणतो आणि ऋषी पण आपला काकाच म्हणतो. बालू म्हणजे ऋषी बरोबर माझं नव्हतं एवढं संबंध, पण अं, जेव्हा आपण बैल घेतला तेव्हापासून आपला म्हणजे चेर म्हणजे ते वजीर माझ्या नावा म्हणजे दोन चार मैदानावर माझ्या ना नावा पळाला आणि ते नंबर तेव्हा कंटिन्यू तो पण वजीर नंबरात राहिल्यामुळं ते बालूजी आणि माझी लईच ओळख झाली. आणि आमचं म्हणजे मेहुणीचे पोरं पण इथली जायते डिगंजीतली, त्याच्यामुळे ते सगळीच मला काकाच म्हणते ती. त्यामुळे बालूचं रिलेक्शन झालं ते बालूपासून आता ऋषीपाशी
वासरू कुठलं घातलं होतं तुम्ही आज?
आपण नागठाण्याच वासरू घातलं होतं, नागठाण्याचं.
हम्म. बर, चला मित्रांनो, सागर मधनं नियोजन केलं आणि तुम्हाला टीम चांगली भेटली, सुट्टी मेकर म्हणा, ड्रायव्हर म्हणा, ड्रायव्हर टॉपचा आमच्यासारख्या जण म्हणजे आम्हाला वाटतं की बाबा एवढा एक नंबरातल्या ड्रायव्हरनं आमच्याकडे बसावं, पण ते कसं कसं बस चला कसं.
बसणार किती ते गाड्या असते त्यांना माझ्याकडे पण, मग आ, प्रत्येक मैदानात दहा तरी गाड्या माझ्या होत्यात ना.
बरं, आणि मला वाटतं सगळ्यात जास्त गाडी आणणारा माणूस म्हणजे दृश्य ड्रायव्हर.
हो, दहा गाड्यातल्या मी माझ्या तर कंपल्सरी आठ तरी गाड्या गटपास असतात ते सुनीलला माहित आहे.
हम्म
मग सीमेला कसं होतं, मग माणसं नाराज होते ते ना, नक्की बसायचं कोणावर.
हम्म. मित्रांनो, सुजित ड्रायव्हर असू द्या, ऋषी ड्रायव्हर असू द्या, सोन्या ड्रायव्हर असू द्या, म्हणजे अनेक ड्रायव्हर आहेत, म्हणजे आपल्याला नाही म्हणत नाही कधी, आपल्याला नाव कुणालाच नाही म्हणत नाही सर्वसामान्याला, परंतु गाडी असल्यानंतर तुम्ही नाही म्हणा म्हणजे कसं काय डबल गाडी कशी आणायची, ती महत्वाची गोष्ट.
तर डबल मग ते आठ दिवसा म्हणजे गटाला हाणताना मी सुनीलला सांग म्हणजे सगळ्यांना सांगतो की बाबा सीमेला आग माग लागल्या तर एक ठीक आहे, मग तर मग काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल.
बरं.
हा
आज अं, एक आणि दोन नंबरचं मानकरी, दोन्हीकडची पाकिट.
हो हो दोन्ही.
चला धन्यवाद मित्रांनो.
त्याचं पैशाचं कसं आहे, ते ऋषाचं पैशाचं कधी काय नसतं, आपण दिल तेवढंच. ते पैशाला कधीच कोणाला मार खाल्ल्या गाडीने कधीच फोन करत नाही ते.
नाही नाही कोणी पण हाणायला लावू द्या आणि सुट्टीचं पण मित्रांनो कोणी पण सुनील सोयाला कोणी पण म्हणू द्या सोडा बाबा वासरू,
गोरगरिबाचं गोरगरिबाचा ड्रायव्हर आणि गोरगरिबाचा सुट्टी मेकर म्हणलं तर एक राजेवाडीचा बालू आणि दुसरं ऋषी ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर मध्ये सुनील सुळे.
कोणी पण म्हणू द्या सोडा सोडणार, मोकळा असली सोडणार.
हा कोणी कोणी हो शंभर टक्के.
तरी बैलासाठी झटणारी अं, ते राजू गाडवे, दीपक, विजूभाऊ, ती आहे. पोर अजून आली नाही ती, कारण घरी कार्यक्रम आहे राजूभाऊच्या, नाही तर ती कंटिन्यू बैलासोबत असते ती.
बैलाच काय सांगचाल, कुठल्या जात कुठल्या बैलाची?
बैलाची जात अं, मैसुरी क्रॉस आहे. हा क्रॉस बेरडमध्ये.
बेरडमध्ये. आणि बैलाची मूर्ती मला वाटलं वासरू आहे.
सगळ्यांनाच वाटतंय, मला बी म्हणले अरे वासरू म्हणजे आदत आहे का दुसरा आहे, नाही मी म्हणलं बैल आहे. तर ते काय अं, मूर्तीच तेवढी आहे बैलाची ना, बैल एवढाच पाहिजे.
दात दाताला कसं आहे?
दाताला चौसा आहे.
मित्रांनो बघा, मूर्ती लहान पण कीर्ती महान, पाचवडकरांचा अं, वस्ताज. धन्यवाद.